कुकरच्या साठी सारखा आवाज येतोय का? तर चिडला की असं तो काय करतो, कुकरच्या साठी सारखा आवाज करून आपल्याला चेतावणी देतो आणि म्हणतो की माझ्यावर येऊ नका. फक्त कुठं बसलाय ते दाखवा. हे आवडलं खूप, तुम्ही लक्ष लय भारी ठेवलं, हलवलं नाही काय नाही काय नाही, नाही का, लक्ष एक नंबर ठेवलं. इकडे आहे का?
तो पायऱ्यांवरती होता, परत इथं गेला आणि आता आज गेलाय, आज गेला वाटतं.
कुठे दिसतोय? अजगर?
हा.
अजगर नाही, अजगर नसणार तो. अरे बापरे, छोटा आहे का साप? सोप तो चांगलाच विषारी आहे, घोणस आहे विषारी, खूप विषारी जातीचा साप आहे घोणस, खूप विषारी साप आहे घोणस.
कोणच आहे. हो, कुछ तो खाया है.
एवढ्या आतमध्ये कसं काय आला पण तो? जे पिशवी दिली ना काका, ते द्या जरा मला दादा. विषारी साप आहे खूप घोणस. इथं विषारी साप बसलाय मित्रांनो, एकदम विषारी, एकदम कोपऱ्यात आहे, बघू शकता एकदम कोपऱ्यात. एवढ्या आतमध्ये गेला कसं काय एवढा विषारी साप? अच्छा, पायऱ्यांवर होता का? बरं झालं कोणाला चावला नाही. पायऱ्यांवरती जाताना आता लहान मुलं असतात ना, या बारकीने हे लहान मुलांना साप दिसतात लई इकडे तिकडे फिरत असतात ना, त्याच्यामुळं पायावरती चढला. हा बरं, आता थंडीचा सीझन आहे ना, तो हाच विषारी साप जास्त करून निघतो. अरे बापरे, वाईट करतो मित्रांनो. इथं बघा, इथं बसलाय असा विषारी साप, ती जागा आहे, इथं दिसत तुम्हाला बेडूक दिसला का? बेडूक आणि साप. त्याला पुढं घेऊया कारण इथं जागाच नाही. बघा हा बेडूक आला. आता आला का तो इथं? हे बघा, खूप असा विषारी साप आहे हा. मग खोललं जातं फरशीवर म्हणता चालत नाही, कसं एकदम सहज दिसतो तो, एकदम आरामात चालतोय, बघू शकता तुम्ही. चिडलाय खूप. बाहेर या स्व सगळ्यांनी.
तर खूप असं चिडला आलं तो, त्याला मी जरा थोडासा साईडला घेऊन आलोय. इकडं कसं वागता येत नाही बघू शकता तुम्ही, एवढ्या छोट्या जागेत कसं काय रेस्क्यू करायचा, त्याच्यामुळे इथं घेऊन आलोय. आता हा कॉईल करून बसलाय आणि खूप असा विषारी साप आहे हा. त्याला जास्त वेळ न लावता आपण काय करू, पॅक करून घेऊ. हे बघा, लोकांना वाटतं आजगर आहे, आजगराचं पिल्लू आहे. आधी पण ते म्हणत होतं मला आजगर आहे, आजगराचं पिल्लू आहे, पण हा आजगर नाही, आजगराचं पिल्लू नाही मित्रांनो, हा पूर्ण जातीचा विषारी साप आहे.
आणि ते
समोरून फक्त हलू नका, समोरून तुम्ही हलणार ना तो जाणार नाही,
हाँ हाँ, हलू नका, इथंच थांबा. बाप रे, ये पानी का कितना, हवा का कितना प्रेशर है उसके शरीर में.
तो बरोबर जाणार. जास्त वरती चढत नाही, थोडाच फक्त. कुकरच्यासाठी सारखा आवाज येतोय का?
हाँ
तर चिडला की असं तो काय करतो, कुकरच्यासाठी सारखा आवाज करून आपल्याला चेतावणी देतो आणि म्हणतो की माझ्याजवळ येऊ नका. तर आता तो
हाँ, उसका ही आवाज आ रहा है.
तुम डरो मत, वो अंदर ही जाएगा.
हाँ, गया गया, अंदर गया गया.
गेला. नेमके आज माझ्या स्टिक नाही, पण तो चिडला होता, म्हणलं हात नाही ना. गया क्या?
हाँ हाँ, अंदर ले गया ना.
क्या चाहिए आपको? आपको चाहिए क्या?
<laughs> नहीं बाबा.
नाही.
<laughs>
आपण कसं चढतो तसं.
पहिले तो चारच पायरी इथं चढलेला, परत खाली आला.
हा, पण ते बघितलं असेल ना कुणाला तरी, त्याच्यामुळं.
हा, ह्यांनी ह्यांनी बघितलं.
हो
नाही का, यांचा मुलगा आहे ना, बाहेरून आला
हा,
हा, त्याच्यामुळे तो मागं फिरला.
आणि तो तिथून पळत आमच्याकडे आला समोरच्या घरात, ओरडवरला.
वरडला जोरात मम्मी करून.
अरे पण तो लयच वरतून एवढा आतमध्ये खूप लव साप आला म्हणजे अवघड आहे. फक्त इथं काही ठेवूच नका आता, अडचणी वगैरे नाही का, बिलकुल ठेवू नका.
इथं पॅकच करतो.
हो, काळजी घ्या.